पुण्यातील बारामती विमानतळावर आज शनिवारी सकाळी रेडबर्ड या वैमानिक प्रशिक्षण देणाऱ्या कंपनीच्या शिकाऊ विमानाचा अपघात झालाय. विमान उतरवताना पुढील टायर निखळल्यानं विमान टॅक्सी वे सोडून बाजूच्या गवतामध्ये घुसले अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेमध्ये विमानाच्या पंख्याचं आणि चाकाजवळील काही भागाचं नुकसान झालंय, परंतु सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. शिकाऊ वैमानिक विवेक यादव हे विमान उतरवत असताना चाकात बिघाड झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी तातडीने इमर्जन्सी लँडिंगचा प्रयत्न केला. अपघातानंतर कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी विमान बाजूला घेऊन दुरुस्ती सुरू केली. रेड बर्डकडून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आली नाही. यापूर्वीही रेड बर्डच्या दोन शिकाऊ विमानांचे अपघात झाले होते. त्यानंतर डीजीसीएनं कंपनीवर निर्बंध लादले होते. काही महिन्यांपूर्वी हे निर्बंध उठवल्यानंतर प्रशिक्षण पुन्हा सुरू झाले. विमान लँडिंग करताना तांत्रिक बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती आहे. लँडिंग करताना पुढचं चाक निखळल्यानं हा विमान अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. रेडबर्ड या प्रशिक्षण संस्थेचे विमान होतं. सकाळी पावणे आठच्या सुमारास हा अपघात झालाय. यामध्ये कोणालाही दुखापत झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. रेडबर्ड या कंपनीची मान्यता रद्द व्हावी असं पत्र काहीच दिवसांपूर्वी भाजपच्या युवा मोर्चाच्या वतीनं राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना देण्यात आलं होतं. रेडबर्ड या विमानाचा सातत्यानं अपघात होत आहे, त्यामुळे हे निष्काळजीपूर्वक प्रशिक्षण देतात अशी भाजप युवा मोर्चाचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांची मान्यता रद्द करावी अशी मागणी युवा मोर्चाच्या वतीनं राज्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा शिकाऊ विमानाचा किरकोळ अपघात झाला आहे.